भिवंडी लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून कपिल पाटील हे तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक करण्यासाठी निवडणूक रिंगणात उतरलेत. त्यांच्या प्रचारात आता मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी देखील पुढाकार घेतलाय. नुकताच भाजप अंबरनाथ तालुकाध्यक्ष राजेश पाटील यांनी महायुतीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. वांगणी येथे संपन्न झालेल्या या कार्यकर्ता मेळाव्याला महायुतीतील सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित मेळाव्यात स्थानिक राजकारणात होत असलेली गटबाजी दिसून आली. भाजपच्या तालुकाध्यक्ष राजेश पाटील यांनी पक्षांतर्गत मतभेदांची खदखद बोलून दाखवली. कपिल पाटील यांच्याकडून तालुक्यातील विविध भागातील प्रामाणिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना निवडणूक प्रचार प्रक्रियेत सहभागी करून घेतले जात नसल्याचे बोलून दाखवले. आपल्या कार्यकर्त्यांवर अन्याय होत असेल तर गप्प कसं राहायचं, असं म्हणत त्यांनी आमदार किसन कथोरे यांच्यासमोर आपली खंत व्यक्त केली आहे.
अशा गोष्टी काही आपण आजपर्यंत प्रत्येकाच्या मनात खदखद आहे, या ठिकाणी येऊन कोणी बोलत नाही, परंतु आम्हा सर्वांना या ठिकाणी अध्यक्ष या नात्याने मला प्रत्येक कार्यकर्ता मला फोन करत असतो. परंतु 2014 नंतर 5 वर्षे उलटून गेली, पुन्हा या आजचा निवडणूक पुन्हा आली. आता सुद्धा आम्ही सुद्धा त्याच पद्धतीने या ठिकाणी काम करतोय दादा, तरी सुद्धा तुम्ही आम्हाला का विचारत नाही?
यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आमदार किसन कथोरे यांनी कार्यकर्त्यांची खंत ऐकून घेत त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. केंद्रात भाजपचं आणि महायुतीचं सरकार येण्यासाठी आपल्याला आपला खासदार निवडून द्यायचा आहे, असे कथोरे यांनी सांगितलंय. पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावे आणि 400 पार व्हावं यासाठी विकासाच्या मुद्द्यावर भाजपला आणि कपिल पाटील यांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करत आमदार किसन कथोरे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
हे व्हिजन घेऊन ज्या नेतृत्वाने काम केलं ना, त्याला कुठेही अडचण येत नाही आणि म्हणून कधी नाराजी होते. म्हणून निवडून आल्यानंतर माझे सगळ्याच कार्यकर्त्यांना विनंती आहे, मी सरपंच झालो, मला गावाची काही घेणं देणं नाही, ही बोलणारा सरपंच दुसऱ्या टायमाला घरीच बसतो. हे विचार खऱ्या अर्थाने आम्ही सगळ्यांनी केले पाहिजे. ज्याला प्रगती करायची त्यांनी माणसांच्यात राहिलं पाहिजे, माणसांशी जोडलं पाहिजे आणि माणसांच्यावर प्रेम केलं पाहिजे. त्याच टायमाला तुम्हाला ताकद तयार होते. हीच ताकद तयार करण्यासाठी तुम्ही शिकवलंय, तुम्हीच मला वाढवलंय. त्यामुळे आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आम्हाला हे एवढं जर चांगलं काम करत असताना तुम्ही सगळ्यांनी सुद्धा पक्षासाठी त्याग करत असता.
काही त्रास सहन करत असता. माझा एक एक कार्यकर्ता ताकदवान कार्यकर्ता आहे, पण कोणीतरी येऊन त्याला डिवचत असेल तर तो कार्यकर्ता कधीच गप्प बसणार नाही. तो निश्चितपणे आपलं काम त्यांना दाखवून देईल आणि चांगल्या विचारातून माझ्या लोकांच्या बरोबर जोडलं जाईल, अशा प्रकारचा तुम्हाला विश्वास देतो. एक चांगल्या विचारातून कोणीतरी तुम्हाला मुद्दामहून त्रास देण्याचा हे प्रयत्न करतात आणि कोणाच्या पुढे हात पसरण्याची गरज नाही. आपण आपल्या पद्धतीने चाललो, आपण आपल्या पद्धतीने काम करणार आहोत. एक सतत कामामध्ये असलेला कार्यकर्ता निश्चितपणे ताकदीने पुढे जातो आणि ताकदीने त्याला ताकद मिळत असते. लोकही त्याच्याकडे विश्वास ठेवतात. हाच विश्वास तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर ठेवलेला आहे. विनंती आहे आपल्याला की त्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी देशाच्या पंतप्रधानांचा विचार करून मतदान करावं आणि आपल्या खासदारांना सुद्धा विजयी करावं, हीच विनंती करतो.
या मेळाव्याच्या वेळी महिला मोर्चाच्या काही पदनियुक्त्या देखील करण्यात आल्या. वांगणी शहरात महिला मोर्चा सक्षमपणे काम करेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. एकंदरीत कपिल पाटील यांच्या विजयासाठी आता भाजपच्या सर्वच कार्यकर्त्यांनी मैदानात उतरून स्थानिक पातळीवरील मतभेद बाजूला ठेवून जोमाने काम करण्याचे आवाहन आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केलं आहे. Arun Baikar, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.